निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्यामुळं तालुक्याच्या जीवनामध्ये जी आहे ती समृद्धी आली. 15व्या स्मृती दिनानिमित्त अमृत उद्योग समूहात माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी अभिवादन करताना बोलला आहे. थोर स्वातंत्र्य सेनानी भाऊसाहेब थोरात यांनी स्वातंत्र्य लढ्यातील सहभागानंतर संगमनेर तालुका हा आपलं कुटुंब मानलं. गोरगरीब सर्वसामान्य माणसांच्या जीवनात आनंद निर्माण करण्यासाठी त्यांनी आयुष्यभर काम केलं. संगमनेर तालुक्याची विकास कामांमधून झालेली वाटचाल ही कौतुकास्पद आहे. हे वातावरण चांगलं राहावं यासाठी आपल्याला काम करायचं आहे. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्यामुळं तालुक्याच्या जीवनात समृद्धी निर्माण झाली, असं अभिवादन लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी केलं आहे.
उलटे पालटे उद्योग केले तर त्या भजनाचा काही अर्थ नाही. ते म्हणतात की आदत बुरी सुधारलो हो गया भजन. तुमच्या चुका नीट वागायला लागा, तुमचं भजन झालं. किती सोप्या शब्दात आहे. तुम्ही चांगलं बोलायचं शिका, भजन झालं. वारकरी संप्रदायानं सगळ्या धर्माच्या ज्या पद्धती आहेत किंवा त्याच्यामध्ये ज्या चालीरीती आहेत किंवा प्रार्थना करण्याची किंवा विधी करण्याच्या याच्यामध्ये अत्यंत सोपं केलं. हरिनामाचा गजर करा, एक बुक्का आणि हरिनामाचा गजर आणि अंतकरणापासून करा, तुमची प्रार्थना पूर्ण होत असते, विठ्ठलाला पोहोचत असते. विठ्ठलाला पोहोचत असते. तीर्थरूप दादांचं एक आवडतं जे भजन होतं ते फार सुंदर शब्दामध्ये आज आपण विरंजी राऊत यांनी म्हटलं. मागे म्हटलं होतं त्यावेळेस त्यांची तयारी नव्हती, आता तयारी करून आले. ते म्हणजे विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. म्हणजे विठ्ठलाचं नाव घेऊन चांगल्या कामाची सुरुवात आम्ही करतो आहोत आणि परमेश्वरा तुझे आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू दे. इतकं साधं साधं आहे. म्हणजे परमेश्वरा विठ्ठला तुझे आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू दे. फार सुंदर पद्धतीनं ते त्यांनी म्हटलेलं आहे. एकंदर तीर्थरूप दादांचं जीवन कसं होतं, आपण तर आपल्या आजोबाचं सुद्धा एक पेज लिहा म्हणलं तर कठीण लिहायला. आजोबा कसा होता, वडिलांवर एखादं पेज लिहू शकतील, परंतु आजोबावर काही कठीण आहे. परंतु आज जे समृद्धीचे दिवस काही दिसतात, चांगले दिवस आपल्याला दिसतात, त्याच्यामागे कोणते त्याग असतो, प्रयत्न असती, धडपड असती, त्याच्यातून आपण तिथपर्यंत पोहोचत असतो, हे नाकारता येत नाही. आणि म्हणून तीर्थरूप दादांचं वैशिष्ट्य होतं, त्यावेळेस मी जोरव्याला होतो, पहाटे 3:30 वाजता ते उठायचे, 5:30 वाजेपर्यंत लिखाण करायचे, 5:30ला पुन्हा झोपायचे, 6:30ला परत उठायचे. आणि लिखाण जर तुम्ही पाहिलं ते पुस्तक, त्यांचे दोन पुस्तकं, अमृतगाथा आणि अमृत मंथन. अमृतगाथा हे साधारणतः एक 50 सालापर्यंत जे आहे, सहकारी चळवळीच्या अगोदरचा भाग जो आहे सगळ्या स्वातंत्र्य लढ्याचा आणि याचा, तो त्यात घेतलेला आहे. आणि अमृत मंथनमध्ये नंतर आपण जी डेव्हलपमेंट सुरू केली त्याच्यावरचं अमृत मंथन हे पुस्तक आहे. ते पुस्तक वाचलं मध्यंतरी, आपण इथे सुद्धा वाचन केलं होतं, परंतु पुस्तक वाचताना तर खूपच चांगलं छान वाटतं, परंतु ऑडिओमध्ये आपण ते आता केलेलं आहे.
संगमनेर अकोले तालुक्याचा.
अमृत उद्योग समूहाच्या वतीनं सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या कार्यस्थळावर आयोजित 15व्या स्मृतिदिनानिमित्त उपस्थित डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे, ॲडव्होकेट माधवराव कानवडे, दुर्गाताई तांबे, बाबासाहेब ओहळ, रणजितसिंह देशमुख, शंकरराव पाटील खेमनर, इंद्रजित भाऊ थोरात, डॉक्टर जयश्रीताई थोरात, संपतराव डोंगरे, सुधाकर जोशी, रामहरी कातोरे, लक्ष्मणराव कुटे, लहानभाऊ गुंजाळ, टाटा कॅन्सर हॉस्पिटलचे विभाग प्रमुख डॉक्टर हसमुख जैन, सीताराम राऊत, विश्वासराव मुर्तडक, संतोषराव हसे, राजेंद्र चकोर, मुरलीअप्पा खताळ, रावसाहेब पाटील वरपे, प्राध्यापक बाबा खरात, केशवराव जाधव, कार्यकारी संचालक जगन्नाथ घुगरकर, अनिल शिंदे आदींसह विविध पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. Rajsatta news bureau, Sangamner. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. Mobile number 8208423324.